नमस्कार रसिक मित्रांनो, आपल्यासमोर आपण शृंखला रूपाने वेगवेगळ्या कविता सादर करतोय आणि यातलीच एक कविता आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे शाप फितूरीचा. रसिक मित्रांनो, आपण बघितलं की भारतीय इतिहासाचा जर आपण विचार केला तर भारताच्या इतिहासामध्ये भारतामध्ये अनेक शूरवीर राजे होऊन गेले आणि जगावर राज्य करण्याची ताकद एवढा पराक्रम आपल्या राजांकडे होता. परंतु आपल्या देशाला फंद फितुरीचा जो शाप लागलेला आहे यामध्ये अनेक राजांना याला सामोरं जावं लागलं. त्यातलेच आपले छत्रपती राजे संभाजी यांच्या वाट्यालाही अशाच प्रकारचं फितुरीचा जो फितुरीचा जो शाप आहे तो त्यांच्या वाट्याला आला आणि हा मराठीशाहीलाच लागलेला शाप आहे, मा मराठी मातीला लागलेला शाप आहे असं कवीला वाटतं. आणि यावर आधारित एक कविता आपण या ठिकाणी सादर करतोय. कवितेचं नाव आहे शाप फितुरीचा. शाप फितुरीचा या मातीचा आहे, शाप फितुरीचा या मातीचा आहे, गळ्याला लागलेला हा फासा आहे. शाप फितुरीचा या मातीचा आहे, गळ्याला लागलेला हा फासा आहे. आपलेच करतात आपलेच करतात घात क्रूर आहे, आपलेच करतात घात क्रूर आहे. नियती सांगा किती निष्ठुर आहे, नियती ही सांगा किती निष्ठुर आहे. ज्याने झिजविला देह चंदनापरी, ज्याने झिजविला देह चंदनापरी, त्यास पाठीवरी पुन्हा पुन्हा वार आहे. ज्याने झिजविला देह चंदनापरी, त्यास पाठीवरी पुन्हा पुन्हा वार आहे. कुणासाठी सोसले हे कष्ट सारे, कुणासाठी सोसले हे कष्ट सारे, कळूनही पुन्हा कृतज्ञतेचा वार आहे, कळूनही पुन्हा कृतज्ञतेचा वार आहे. ज्याने केली नव्हती तमा वादळाची, ज्याने केली नव्हती तमा वादळाची, त्यालाच केले शत्रूच्या हवाली. ज्याने केली नव्हती तमा वादळाची, त्यालाच केले शत्रूच्या हवाली. कोणता अपराध केला होता त्याने, कोणता अपराध केला होता त्याने, आपलेच सगळे सोयरे गद्दार झाले, आपलेच सगळे सोयरे गद्दार आहे. सांडले त्याने रक्त या मातीसाठी, सांडले रक्त त्याने या मातीसाठी, सोसल्या वेदना प्राणांतिक जाणे, सोसल्या वेदना प्राणांतिक जाणे, बलिदान देऊन लावला देह सार्थकी, बलिदान देऊनी लावला देह सार्थकी. मराठ्यांचा छावा अजरामर आहे, मराठ्यांचा छावा अजरामर आहे. शाप फितुरीचा या मातीचा आहे, गळ्याला लागलेला हा फास आहे. धन्यवाद.